प्रत्येक दहशतवादी हल्ला परतवून लावण्याची ताकद प्रत्येक नागरिकांमध्ये, जिल्हाधिकारी अशोक काकडे. SANGLI राम मंदिर चौकात लोकहित मंचचा उपक्रम. 26/11ला मुंबईवर झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक जवान, पोलीस अधिकारी शहीद झाले. मात्र असे भ्याड हल्ले परतवून लावण्याची ताकद भारतातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शहीदांना आदरांजली वाहताना व्यक्त केली. 26 नोव्हेंबर 2008 साली मुंबई शहरावर लष्कर ए तोयबाच्या 10 दहशतवाद्यांनी समुद्रामार्गे येऊन हल्ला चढवला होता. यामध्ये एकूण 160 भारतीय नागरिक मृत्युमुखी पडलेले होते. शिवाय यामध्ये ATS प्रमुख हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, तुकाराम ओंबळे, संदीप उन्नीकृष्णन, गजेंद्र सिंग, शशांक शिंदे यांच्यासह एकूण 18 जण शहीद झाले होते. या सर्व शहीदांना लोकहित मंचच्या वतीनं आज SANGLI तील राममंदिर चौकामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. आपल्या प्राणाची बाजी लावून प्रसंगी छातीवर गोळ्या झेलून शहीद झालेल्या या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे, SANGLI शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, ज्येष्ठ नागरिक बाबालाल जमादार, माजी नगरसेवक आनंदराव परांजपे आदी मान्यवरांसह लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान प्रस्तावनेचे वाचन करण्यात आले.
26 नोव्हेंबर हा संविधान दिवस साजरा केला होता. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटनेचे संविधान सभेमध्ये स्वीकृती देण्यात आली. तसेच आज 26 नोव्हेंबर रोजी मुंबई येथे दहशतवादी हल्ला झालेला आहे. तोच दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने दोन्ही गटाला मी स्मृती वंदन करतो.
मुंबईमध्ये जे 26/11 शहीद झाले होते अधिकाऱ्यांचं, लोकहित मंचाच्या वतीने आम्ही आज दुसरं वर्ष साजरं करीत आहोत. आज पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकहित मंचाच्या वतीने राम मंदिर चौक येथे आम्ही त्यांना आदरांजली वाहायला घेतली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.